स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे. दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन. आजचा विजयश्री कशा संदर्भात आणि कसा म्हणजे तुम्हाला मिळाला आणि याचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला देणार?
हा खरं म्हणजे पुसदचं जनतेचा विजय आणि नाईक परिवारावर जो प्रेम आहे अटूट आहे, हे आज जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि हा विजय खरोखर म्हणजे महायुतीचा असेल, पण महायुतीपेक्षाही मोठा म्हणजे न सन्मान्य मनोहर भाऊ यांच्यावरचा जो प्रेम आहे जनतेचं, ते त्यांनी आज दाखवून दिलं आहे की हे कायम प्रेम आहे त्यांच्यावर.
आणि दादा, लाडकी बहीण योजना, मी महिला पत्रकार असल्यामुळे तो प्रश्न विचारते, तिचा किती तुम्हाला फायदा झाला?
लाडकी बहीणचा शंभर टक्के माझं मत आहे की शंभर टक्के महाराष्ट्राची सत्ता येते आहे आणि जे दिग्गजांचा पराभव होतो आहे विरोधी पक्षातले, त्याला एकमेव माझं मत आहे की लाडकी बहीण, लाडकी बहिणींचा सर्व आमच्या लाडक्या बही भावांवरचा जो जो प्रेम आहे महायुतीवरचं, हा इथे दिसून येतोय.
बरं दादा, आणि स्टार प्रचारक म्हण- हा
आणि स्टार प्रचारक म्हणून ताई किती आपल्या याच्यातले राहिलेले आहेत, त्यांच्यामुळं
अर्धांगिनी म्हणून मोहिनीताईंचा काय रोल राहिला?
आणि शंभर टक्के मी क्रेडिट तिलाच देणार. महायुतीचे सर्व घटक पक्ष आणि घरातून जर म्हणायचं असेल तर मोहिनीचं योगदान हा फार मोठा आहे याच्यात. आणि आणि ती अक्षरशः हाऊस टू हाऊस पायाने फिरली आहे, रोज पाच दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर फिरायची ती, तर निश्चित माझं श्रेय तिला द्यावं द्यावं लागलं.
आणि दादा, तुम्हाला खात्री होती का की तुम्ही एवढा रेकॉर्ड ब्रेक म्हणजे मनोहर भाऊंचा रेकॉर्ड तोडून एवढ्या मताने विजयी होताल?
नाही, मला खात्री नव्हती, पण विश्वास असा होता की सन्मान्य मनोहर भाऊ यांनी सर्वांना आवाहन केलं होतं, तर आव्हानाला प्रतिसाद म्हणून चाळीस हजार पन्नास हजार असं अपेक्षित होतं, पण हे हे प्रेम भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी पर सर्व जनतेचा सर्वांचा मी ते आभार व्यक्त करतो. आणि आमची मस्ती ही जनताच आमची मस्ती आहे.
अभिनंदन दादा, अभिनंदन. अभि स्टार प्रचारक तुम्ही खूप छान काम केलं, त्याच्याबद्दल तुमचं मत काय? आणि अर्धांगिनी म्हणून तुम्ही इंद्रनील भाऊला जी साथ दिली त्याच्यामुळे आज जो रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय तो फक्त आणि फक्त एक महिला पत्रकार म्हणून तुमच्यामुळे झाला असं मी म्हणते. तुमचं मत काय?
स्टार प्रचारक आमच्या पूर्ण मतदारसंघ होता. पूर्ण मतदारसंघाची लोकांनी, सगळी ला- आमदार साहेबांची लाडकी बहीण, सगळे भावाने, सगळे पितृतुल्य लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. त्याच्यामध्ये स्टार प्रचारक आमच्या पूर्ण मतदारसंघ आहे आणि सगळ्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या पूर्वजांचे आशीर्वाद, मनोहर भाऊंचे आशीर्वाद हे खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी आणि लोकांच्या आशीर्वादामुळे मी जे निवडून आले त्यांच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. महायुतीचे सगळेच घटकांचा मी खूप धन्यवाद मानते. महायुतीच्या सगळ्याच घटकांनी खूप मेहनत केली याच्यामध्ये.
आणि भाभी, तुम्ही पाच वर्ष जे लोकांच्या सुखदुःखात सामील झाले त्याचा देखील इथे इम्पॅक्ट पडलेला आहे. आणि लाडकी बहिणीबद्दल तुमचं मत काय?
लाडकी बहीण योजना खरंच ते भावासाठी खूप नशिबात निघली आणि लाडकी बहीणची जसे काळजी घेतली तसेच लाडकी बहिणीने भावांची काळजी घेतलेली आहे. आणि दुःखामध्ये दुःखामध्ये जाणं हे आमच्या नाईक परिवारांच्या संस्कारामध्ये आणि ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही नेहमी करणार, हे आमचा संस्कार आहे. आम्ही दुःखाना सुखामध्ये जे लोक आमच्यासाठी आहे, आम्ही त्यांच्यासाठी आहे.
तर असेच तुम्ही नेहमी सगळ्यांच्या सुखदुःखात राहावं आणि आजचा विजय झाला त्याच्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद आणि खूप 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 अभिनंदन.
इंद्रनील भाऊचा जय जय. इंद्रनील दादा, इंद्रनील दादा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीबद्दल काय म्हणताय?
लाडक्या बहिणीचं काय म्हणताय?
लाडक्या भाव लाडक्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ रेकॉर्ड ब्रेक मतांनी आलाय.
बहुत बढिया, बहुत बढिया.
लाडक्या बहिणीची साथ आहे त्यांच्यावर.